सोशल मीडियाच्या माध्यमातून कधी कोणाची किस्मत पालटेल सांगताच येत नाही. फक्त एका व्हिडिओने अनेक जण रातोरात स्टार होतात. पण यंदा 2025च्या महाकुंभमेळ्यात हारं विकून आपलं पोट भरण्यासाठी आलेली एक तरुणी एका व्हिडिओद्वारे एवढी प्रसिद्ध झाली की आज संपूर्ण भारतासह जगभरात तिचे व्हिडिओ व्हायरल झालेले आहे. पण तिच्या व्हायरल होण्यामागचं कारण म्हणजे ती तिच्या सावळा रंग व सौंदर्यामुळे ती एवढी प्रसिद्ध होत आहे. तिला स्वतःला माहीत नव्हते ती किती प्रसिद्ध झालेली आहे. लोकांकडून त्याला सांगण्यात आलं की तू खूप फेमस झालेली आहे आणि तू आता एक स्टार आहे. त्यानंतर त्याला पाहण्यासाठी जागोजागी प्रचंड अशी गर्दी होत आहे. प्रत्येकजण तिच्यासोबत सेल्फी काढण्यात उत्सुक होत आहे. ती तरुणी तिचं नाव मोनालिसा असं सांगत आहे. कुंभमेळ्यात हार विकून प्रसिद्ध होणाऱ्या त्या तरुणीबद्दल तुमचं काय मत, कमेंट करून नक्कीच सांगा. चॅनलवर नवीन असाल तर लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.